सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोहन डांगरे यांचे आई प्रतिष्ठान आणि भारत जाधव यांच्या माणुसकी प्रतिष्ठानच्या वतीने सेटलमेंट भागात महिलांसाठी मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते दुपारी दीडच्या सुमारास हा कार्यक्रम होता यावेळी मोठं वादळ वाऱ्याने मंडपाचे मोठे नुकसान झाले चंद्रकांत पाटील हे भाषण करताना त्याच वेळी पाऊस सुरू झाला लोकांनी डोक्यावर खुर्च्या घेऊन भाषण ऐकले म्हटलं म्हणजे होईल आपण कोणीच नाही ना आज या ठिकाणी आई प्रतिष्ठान आणि मारुश्री प्रतिष्ठान आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन नागरे आणि मारुष्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष भारत जागवे या दोघांनी मिळून महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी चार चांगल्या योजना आणल्या त्याबद्दल सत्कार करायचा शासन शासनाचा त्याच्यामध्ये पहिली योजना आहे की यापुढे प्रत्येक महिला अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिलेच्या अकाउंटला दरमहा पंधराशे रुपये डायरेक्ट मंत्रालयातून अकाउंटला येणार आहे ही पहिली एका आपल्या सगळ्यांसाठीची घोषणा किंवा निर्णय सरकारने केला आहे के आताच आम्ही इथल्या ई सेवा केंद्रात जाऊन आलो तिथे जाऊन आपण आपले नाव नोंदवायचं आहे दुसरं आपल्या मुलींचं शिक्षण म्हणजे मेडिकल सगळ्या सरकारने माफ केलं तिसरी गोष्ट वर्षाला तीन गॅस सिलेंडर आणि चौथ्या म्हणजे ज्या महिला रिक्षा चालवते त्यांना सरकारच्या बोलतो रिक्षा मिळणार आहे आपला देशाचा वाटा हा केवळ वीस टक्के राहील बाकी सगळं सरकार बनेल आणि रिक्षाच्या माध्यमातून सुद्धा आपण आपल्या घरच्यावर जाऊ अशा चार महा पंधराशे वर्षे रुपयांना मुलींची फी बाप आपल्याला ती म्हणजे गुलाबी रंगाची रिक्षा ती केवळ महिलांना मिळेल आणि सगळ्यात वर्षाला तीन लाग सुरंदर फ्री अशा अनेक योजना सरकारने आणलेल्या आहेत मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण जे सरकारचं अभिनंदन केलंय ते माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री महोदय आपल्या आपला सगळ्यात जीवाचा विषय आहे आहे तो जागा आपली आणि त्याची पूर्णता होत चाललेली आहे एकती समोर आपला जो या ठिकाणी मोठा मेळावा आहे त्याच्या आधी या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील मान्य मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयाला त्या मेळाव्यामध्ये घेऊन जाणार त्यावेळेला आपण याच भूमीपूजन करू त्याबद्दल माझ्या मनात शंका काही आहे तर ही आपली जागा आहे आपल्या हक्काची जागा आहे आणि त्यामुळे आपल्याला जागेचा आपला वातावरण मिळाला पाहिजे आपल्याला घर पाहिजे काही जणांची घरं झाली आहेत तर ती त्यांना प्रॉपर्टी काढून तो प्रश्न सुद्धा मार्गी लागला पाहिजे म्हणून पाऊस येतो आहे लक्षात घेऊन त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांचं जीवन या ठिकाणी आहे हे लक्षात घेऊन मला पंढरपूरला जायचं आहे कारण सतरा तारखेला आपल्याला माहिती आहे की सगळ्या महाराष्ट्राचे वाढत्या जे संस्था त्यांच्या व्यवस्थाने मार्गी लागलाय की नाही बघायला मला पालनभूमीन जायचं आहे त्यामुळे आता हा कार्यक्रम इथे संपला असं घोषित करतो काही जणांचे सत्कार या ठिकाणी व्हावते होते ते सत्कार हे त्यांच्यामध्ये घरी जाऊन सत्कार होतील आणि कुठल्याही गोंधळ न करता त्या ठिकाणी आपण जेवण करून आपण घरी जाऊ